Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा लोकसभेची निवडणूक दोन्ही शिवसेनेसाठी अतिशय प्रतिष्ठेची असताना मतदानाला 10 दिवस शिल्लक असतानाच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठं भगदाड पडलंय. उद्धव ठाकरे गटाचे वाहतूक सेनेचे जिल्हाप्रमुख शरद हाडे यांच्यासह 7 पदाधिकारी आणि 700 ते 800 कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केलाय. तर उद्धव ठाकरे यांच्याकडे सक्षम पर्याय असताना देखील त्यांनी नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी दिली. आपण जिल्हा परिषद निवडणुकीत 2000 मतांनी खेडेकर यांचा पराभव केला होता. जे जिल्हा परिषद निवडून येऊ शकत नाही त्यांना उमेदवारी दिल्यानं जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंतांनी मॅच फिक्सिंग केल्याचा घणाघाती आरोप देखील शरद हाडे यांनी केलाय.
तो काल आपण उद्धव ठाकरे गटातून शिंदेच्या शिवसेनेमध्ये मुख्यमंत्र्यांच्या समोर प्रवेश केलाय. इथल्या जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत नरेंद्र खेडेकर यांच्या संदर्भात काय नेमकी आपली नाराजी आहे?
यांच्या संदर्भात नाराजगी म्हणजे ज्यावेळी हे काँग्रेसमध्ये होते त्यावेळी जिल्हा परिषद हे काँग्रेसकडून लढले, त्यावेळी मी शिवसेनेचं उद्धव साहेबाच्या गटाकडून निवडून आलो. मी 2560 वोटिंगनं त्यांचा पराभव केलेला आहे. ते काय खासदारकी लढू शकतील? त्यांची कोणती लायकी आहे खासदारकी लढायची? आणि विशेष म्हणजे कोणते कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागे आहे? कोणीच नाही राहिला चिखलीत. चिखली तालुक्यात नाही, इथं जिल्ह्यात कुठून राहणार? प्रॉपर जिथले तिथलेच नाही आहेत.
तुम्ही किती पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी?
8 पदाधिकारी आणि 1500 कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला.
अजून इतर काय नेमक्या नाराजी आहे?
आमच्या सर्वच उद्धव साहेबावर नाराज आहे. सरळ सरळ आम्ही जाऊन तिथे मातोश्रीला वापस आलो, इथून पब्लिक घेऊन गेलो किंवा चला आमच्या समस्या ऐका, हे जिल्हा प्रमुख कोणत्याही कामाचे काम करत नाहीत. त्याच्यानंतर हे सहसंपर्क प्रमुख म्हणून दिले. हे पहिले काँग्रेसमध्ये होते ना भाऊ, एका खानदानी सैनिक थोडी आहेत. इकडे तिकडे जाऊन इकडे यायचं, नंतर जिकडे तिकीटं भेटतील तिकडे जायचं किंवा काही करायचं, ह्या कोणत्या गोष्टी आम्ही सहन करू शकणार नाही. ही समस्या घेऊन आम्ही उद्धव साहेबापर्यंत गेलो, पण उद्धव साहेबांनी आमचे कोणत्याही प्रकारची समस्या कुठलीही ऐकली न करता आमच्या विरोधात यांना तिकीट देऊन टाकलं. आणि
महायुतीचे उमेदवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्यामध्ये फिक्सिंग झाल्याचा आरोप होतो.
असं निश्चित 100% आहे.
कशी फिक्सिंग झाली?
तर काय का जिल्हा प्रमुखांनी जे काय केलं असेल त्याचं आता आपल्याला काही एवढी आयडिया नाही त्यांची, पण ऐकाय समस्या कोणत्या आम्हाला विश्वासात घेऊन कोणत्याही गोष्टी केलेल्या.
City news Buldhana.